प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
अहो नाना, ही राजकारण म्हणजे घर जाळून कोळशाचा व्यापार केल्यासारखा आहे. आलं लक्षात? हाय तर आपलं बरं आहे, सरपंच आहे ना, सरपंचच राहा.
नाही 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 नाही, सरपंच राहायचं नाही आता मला. सरपंच पद आमिर तुला सांभाळावं लागेल इथून पुढं.
गावचं आपल्या?
हो.
काय काय म्हणलं नाना?
आमिरला सांभाळावं लागेल.
अहो पण बाजीना माझ्या मागे लय काम असते राव.
त्याच्या मागे काम असते ही.
येडा बिडा आहे का रे तू? ह्या सरपंच पदासाठी भांडणं लागतात आणि तू का काम म्हणतो का?
होय, आ- मी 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 काय करू मग?
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मोठं पद आहे तुझ्याकडे.
कसलं?
माझ्या संग.
नाना पेलेल का त्याला?
अय, मला पेलल डायरेक्ट आमदार बिमदार असलंच होणार नाना सगळं मी.
होय का?
अरे आमिर, ह्याला फक्त माझ्या संग राहायचंय, माझा पीए म्हणून.
हा एक नंबर आहे.
हा आता तो भाई पीए.
म्हणजे
ना ना आज आपल्या इकडे मीटिंग आहे. ना ना आज आपल्याला इथं कोणाला भेटायला जायचंय, सगळं तुझ्याकडे बाबीराम, पर्सनल सगळी कामं तुझ्याकडं.
व्हायला गाना
होय ना, आतापर्यंत तुमची पर्सनल घरचीच कामं करत आलो, दळण आण, प्रचार कर, ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा, आणि आता मी तुम्ही मोठा झाला तुमच्याच मागे सतराच्या उचलाय पळतो, कबस उचलाय पळतो, आणि ह्याला करा सरपंच.
नाही गाना, अरे अरे की अरे बाजीना तुला मॅनेजमेंट करायला होत्यात.
हा का तू कर मॅनेजमेंट, मी नाही मोकळा मॅनेजमेंट करायला.
मी अरे मी अरे मी केली असती पण त्यांना माहिती आहे.
काय करा माहितीये का, बाजी शेणा ना ही फक्त दोघांची शेणा करा, मी मोकळा नाही, मी तिसऱ्याच्या पक्षात जाईन, नाही तर माझा स्वतःचा पक्ष काढेन.
अहो, तुमचं मत झालं खरं, पण धंदा करायचं म्हणलं त्याला आलं भांडवल, पैसा लागतो त्याला. आपली परिस्थिती एक तर नाजूक, आणि पुन्हा आणणार पैसे.
बरोबर आहे, हे मुद्दा पाटला. पण लागा तात्या, किती दिवस झालं वाळात तुम्हाला?
हम्म.
हा, मी कशासाठी आहे
तुम्ही कपडे शिवाय आणि तुम्ही कशासाठी जाऊ?
ही असलं बावलट, ही बावलटपणाचं बोलणं बंद कर पहिलं. हा, ह्याच्यामुळे असलं दिवस आहे तुमचं.
नका कपडे शिवताय तुम्ही, मी काय ह्यात बावळट बोललो?
अरे तात्या, कपडे शिवण्या व्यतिरिक्त मी दुसरं बी काम करतो, समाजसेवा.
काय काय बोलता?
अरे लका अख्ख्या जगात फेमस आहे लका, जगाचीच समाजसेवा करतो मी. मग हे आपल्या गावातल्या लोकांची करायला काय हरकत आहे?
नाही बरोबर आहे राव तुमचं.
हा
मग अं, माझी काय होईल का सेवा?
होईल. ह्या बघ, <clears throat> तू संध्याकाळी ये निवांत.
हम्म.
आपला एक जोडीदार आहे, ते पैसे देत.
हा
उजव्या उजव्या हात पुढं कर. हा ओके, खुश म्हणलं का नाही जोडीदार आपला, आपल्या शब्दा पैसे द्या ना.
हा खुश. आणि देव देव माणूस आहे बरं.
हाय, हाय. हा चालतं, ये मग. हा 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 जरा पर्सनल काम आहे माझं, बोलून आलो मी थोडं.
जाऊ बरं चालेल.
हम्म. दिलबर दिलबर आ दिलबर दिलबर होय
चला हो.
होय दिलवाले, असं बँड आल्या का चालताय?
दिलबर. हा. काय
बँड आल्यागत का चालत?
आ- अरे बावळट, अ, एवढा मोठा माणूस वाघासारखा छाती काढून चालतो त्याला. अ, अ- असू दमानी दमानी.
नाही दिलवाले, एवढी बी छाती काढू नका, नाही तर आमची छाती फुटायची वेळ.
हा, नाही नाही असू दे. हा नाही, अरे माणूस कसा आयटीत रुबाबदार छाती काढून चालतोय.
मग
हा चला चला, हा चांगलं दिसतंय.
ओय दिसतंय ना म्हणा, दिलबर दिलबर.
ए तात्या,
जाऊ सावकार.
दोन महिने झालं व्याज दिलं नाही.
अहो देतो की.
माझ्या नादाला लागतो काय?
अहो राव देतो म्हटलं की राव तुम्हाला. साव काय झालंय माहिती का, धंदा इतका स्लॅक.
कधी देतो? दोन दिवसात व्याज दिलं पाहिजे, नाहीतर उलटा टांगेन.
अहो राव धंदा इतका स्लॅक चाललाय राव, तुम्हाला
चिलट आहे तू माझ्या पुढे.
कसं सांगू राव.
आका गाव फिरवतोय गार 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 गार.